आझाद मैदान हे मराठी माणसांनी गच्च भरलंय. शुक्रवारी जरांगे पाटलांनी आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. मनोज जरांगे पाटील लाखो मराठ्यांसह मुंबईत पोहोचल्यापासून अनेक घडामोडी घडल्यात. यात मुंबई जाम झाली, त्यात पावसाचा जोर, त्यामुळे आंदोलकांनी आसरा शोधत CSMT स्थानक गाठलं. त्यानंतर रेल्वे प्रशासन आणि प्रवाशांचा गोंधळ उडाला. आंदोलकांच्या गाड्या व्यवस्थित पार्क न केल्याने सामान्य मुंबईकरांचे हाल झाले. अशा कित्येक बातम्या शुक्रवारपासून पाहायला मिळत आहेत. पण ह्या सगळ्यामध्ये दुसरीकडे मराठा आंदोलकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याचं आता पाहायला मिळतंय. दरम्यान आंदोलकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मुंबईतील ठिकठिकाणच्या खाऊ गल्ल्यांतील स्टॉल, फेरीवाल्यांनी आपापले ठेले हे बंद ठेवले होते. आंदोलकांसाठी खाण्यापिण्याच्या सोयी बंद केल्याचे आरोप आता केले जात आहेत. किरकोळ दुकानं आणि हॉटेल्सही बंद असल्यामुळे आंदोलकांना खाद्यपदार्थ मिळेनासे झालेत. दरम्यान पोलीसच दुकानं आणि स्टॉल बंद ठेवून आपली गळचेपी करीत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. अशातच नरिमन पॉइंट परिसरातील फेरीवाल्यांनी सुद्धा दुकानं बंद ठेवल्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलकांनी शुक्रवारी दुपारी समुद्र किनाऱ्यावरील रस्त्यावर काही काळ रास्ता रोको आंदोलन केलं. एवढंच नाही तर आंदोलकांना त्रास देण्यासाठी टॉयलेट्स आणि पाणी सुद्धा बंद केल्याचा आरोप केला जातोय. या सगळ्यावर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी माणुसकीचा धर्म सांगत सरकारवर टीका केली आहे. तहानलेल्यांना पाणी द्यावं, भुकेल्यांना अन्न द्यावं आणि जो जगण्याची उमेद हरवून बसला आहे त्याला जगण्यासाठी नवी उभारी द्यावी, हा माणुसकी धर्म आहे. आंदोलनातील मागण्यांची चर्चा तर लांबच, पण परिसरातील खाऊ गल्ल्या, छोटी टपरी वजा हॉटेल्स दंडुकेशाहीच्या जोरावर बंद करणं हा तुघलकी व्यवहार आहे. आंदोलकांनी आणलेलं पीठ मीठ सुद्धा शिजवून खाऊ दिलं जात नाहीये, अशी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. आंदोलकांना दिल्या जाणाऱ्या अशा प्रकारच्या वागणुकीवर तुमचं काय मत आहे? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त शेअर करा.